श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जगात अशी अशक्य गोष्ट कोणतीच नाही आहेत. सगळं काही शक्य आहे. पण आपल्या मनाचे जे भाव आहेत ते आपण अशा मार्गावर नेऊन ठेवतो की जिथून परतीच्या प्रवासाला लागणं खूप कठीण जातं. आपण स्वतः एक एनर्जी आहोत. आपल्यामध्ये एक वेगळ्याच म्हणजे सकारात्मक गोष्टींचे वलय आहेत हे आपण विसरतो आणि यातूनच आपल्या भावना सगळ्या नकारात्मक होत असतात. श्रोते हो, आजचाही अनुभव अगदी तसाच आहे. ह्या ताई म्हणतात, माझ्यामध्ये एवढी नकारात्मकता होती की सतत माझ्या डोक्यामध्ये नको नको ते विचार यायचे. तत्पूर्वी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या खूप सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. ताई म्हणतात, माझ्यामध्ये एवढ्या निगेटिव्ह फिलिंग्ज होत्या की मी अक्षरशः प्रत्येक क्षणाला फक्त आत्महत्येचे विचार करत होते. प्रत्येक गोष्टीतून मला अनसेक्युअर फील होत होतं. प्रत्येक गोष्ट मला जणू जशी बोचत होती आणि मला सांगत होती की तुझं जगणं हे निरर्थक आहेत, तुला जगण्याचा काही अधिकार नाही आहे. आणि ह्या सगळ्याच गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी मी यूट्यूबवरती मी बऱ्याच काळ सर्च करत होते आणि करता करता मला प्रदीप दादांच्या मठाबद्दल माहिती मिळाली आणि मी अकरा जुलैला दरबारात गेले. तिथं दादांकडून मला व्यंकटेश स्तोत्राची सेवा मिळाली. ती सेवा मी मनापासून अगदी सुरुवात केली आणि जशी जशी करत गेली तसा तसा मला त्या सेवेतून फरक पडू लागला. आता मला खूप छान पॉझिटिव्ह फिलिंग माझ्या अवतीभोवती आहेत आणि जे सतत निगेटिव्ह विचार माझ्यामध्ये येत होते ते अगदी पूर्णपणे थांबलेले आहेत. आणि आता डोक्यामध्ये सारखे पॉझिटिव्ह विचार येणं, पॉझिटिव्ह फिलिंग्ज, प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मक असणं, हे सगळं जे काही आहे ते फक्त स्वामी सेवेमुळे आणि प्रदीप दादांमुळेच आहेत.
दादांनी दिलेल्या सेवेतून जे काही मला साध्य झालं आहे ते तर खूप अप्रतिमच आहेत. कारण जिथं मी माझ्या स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत होते तिथं एक स्वामी रूपात प्रदीप दादा आले आणि त्यांनी मला सेवा देऊन माझं जीवन जे आहे ते अगदी सुखमय आणि सोपं बनवून दिलेलं आहे. माझा दुसरा अनुभव असा आहे की तेवीस तारखेला मी स्वामींपुढे बसले होते आणि मी स्वामींना प्रश्न विचारत होते, स्वामी आत्तापर्यंत घरातील प्रत्येक प्रश्न तुम्ही माझे सॉल्व्ह करत गेलेत, माझ्या मुलांवर येणारे संकट तुम्ही टाळले, माझ्यावरही आलेलं संकट तुम्हीच टाळलेलं आहे. ताई म्हणतात, मी आजच नाही सेवेमध्ये, मी बरेच वर्ष झाले मी सेवेमध्ये आहेत, पण का कुणास ठाऊक घरामध्ये एवढी नकारात्मकता कुठून आली काही कळलं नाही. आपोआप सेवा कमी होऊ लागल्या आणि माझ्या घरामध्ये जणू जसा काही संचारच झाला नकारात्मकतेचा. आपण म्हणतो घरामध्ये प्रतिमा असायला हवे, घरामध्ये मूर्ती असायला हवे, पण नित्यनियमाने आपल्या घरामध्ये स्वामींची सेवा होते आहेत का? आपण नामस्मरण करतो आहोत का? आणि आपल्या अवतीभोवती जी एनर्जी आहे तिचा ओरा हा पॉझिटिव्ह आहे का? याचा आपण कधी विचार केला आहे का? नाही, आपण अजिबात करत नाही. आणि कदाचित ह्याच सगळ्या प्रॉब्लेममुळे माझ्याही घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असल्यावरही मला नकारात्मकतेला बळी पडावं लागलं. बळी म्हणजे असं की सगळ्याच गोष्टीत माझे जे निगेटिव्ह विचार होते त्यामुळे माझा जो राग होता तो मी मुलांवर काढत होते. सतत नवरा बायकोंमध्ये भांडणे होत होते आणि यातूनच खरोखर वेळ आली, स्वामींनी माझ्यावर म्हणजे मला वेळेवर ते भानावर आणून दिलं आणि मी त्या दरबारात गेले, तिथं दादांजवळ गेले, दादांनी सेवा दिली, मी त्यातून तर बाहेर निघालीच निघाले. पण एक कुठंतरी वाटतं की आपण एवढी स्वामी सेवा करतोय तर आपलं आपली सेवा महाराजांपर्यंत पोहोचते आहेत की नाही हे मला स्वामींना विचारावं वाटलं. आणि स्वामींनी क्षणात विलंब न करता मला अगदी दिव्यामध्ये, आपण दिवा लावल्यानंतर जे फूल पडतं त्या फुलामध्ये साक्षात मला स्वामींनी दर्शन दिलं. हाच माझ्यासाठी माझ्या सेवेची खूप मोठी पोचपावती मिळाली होती. हाच अनुभव माझा असा आहे की आपण आयुष्यामध्ये सेवा करताना बऱ्याच गोष्टींचे किंतु परंतु घेऊन आपण चालत असतो, पण कधी निरर्थक निस्वार्थी सेवा आपण कधी करण्याचा प्रयत्नच करत नाहीत. आणि कदाचित जर मी ही केली असती निस्वार्थी सेवा, हा करायचंय करत राहा असं जरी केलं असतं तरी आज मला जे काही मी मधल्या काळात मी भोगलं ते मला भोगावं लागलं नसतं. असो, स्वामींनी वेळेवरतीच मला भानावर आणलं. सेवा करा, सेवेकरी व्हा आणि नवीन सेवेकरी घडत राहा, घडवत राहा असं ताई सांगताहेत. ज्योतीने ज्योत लावूया आणि घरोघरी स्वामी पोहोचवूया.
श्रोते हो, ताईंचा अनुभव खरंच वेगळा आहे. म्हणजे बघा, आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता आणि सकारात्मकता किती महत्त्वाची आहे हे प्रत्येकाला ओळखता आलं पाहिजे. जो स्वामी सेवेकरी आहे त्याच्यामध्ये सकारात्मकता ही कुठून कुठून भरलेली असते, पण कदाचित एखादा काळ असा येतो की आपल्याला सेवा करावीशी वाटत नाही, आपल्याला स्वामींची आराधना करावीशी वाटत नाही. त्यावेळेला समजून जा की तुमच्यावरती काहीतरी नकारात्मकतेचा प्रभाव आहे आणि फक्त आपल्याला थोडंसं पुशअप करण्याची गरज असते. आणि होतं असं, बऱ्याच वेळा होतं, बऱ्याच सेवेकऱ्यांच्या बाबतीत होतं की आपण सातत्याने सेवा करत असतो आणि मधला काळ असा वेगळाच येऊन जातो की आपण त्यावेळेला आपल्या घरात ना देवपूजा होते, ना आपल्या घरामध्ये सेवा होते. म्हणजे हे कुठंतरी त्या नकारात्मकतेचे परिणाम आपल्यावरती, कारण नकारात्मकता ही पॉझिटिव्हला लवकरात लवकर नष्ट करण्याच्या प्रयत्नात असते. म्हणून आपला ओरा नेहमी पॉझिटिव्ह असावा हे ज्याला वाटत असेल त्याने नक्कीच सातत्यानं नामस्मरण करत राहा. स्वतःची एनर्जी ओळखा, स्वतःत काय पॉवर आहे. आपलं शरीर एक स्वतः एक एनर्जी आहे, एनर्जीपासूनच बनलेलं आहे. निमित्त मात्र आहे की ते फक्त एक देह शरीर आहे, पण आपल्यातही एक एनर्जी आहे हे प्रत्येकाने ओळखा आणि नक्कीच त्या पॉझिटिव्ह फिलिंगला ओळखण्याचा प्रयत्नही करा. एवढंच सांगणार आहेत. श्रोते हो, आजची केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करूया आणि पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.